Snow Music Studio. Snow Music Studio.
दिग्रसमध्ये स्वस्थ नारी,सशक्त परिवार अभियानाचा शुभारंभ. पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते महिलांच्या आरोग्य शिबिराचे उद्घाटन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभर विविध उपक्रमाचे आयोजन होत असून त्याचाच एक भाग म्हणून हा उपक्रम राबविण्यात आला. महिलांच्या सर्वांगीण आरोग्य सुरक्षेसाठी जागरूकता निर्माण करणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. अभियानांतर्गत दिग्रस येथे विशेष आरोग्य शिबिर घेण्यात आले. यात रक्तदाब, मधुमेह, कॅन्सर, क्षयरोग, HIV, anaemia, दंत तपासणी यांच्यासह अनेक आजारांची तपासणी करण्यात आली. तसेच तज्ज्ञ डॉक्टरांनी प्रतिबंधक उपाययोजना आणि उपचाराबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुखदेव राठोड, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण बानोत, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशिष पवार, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वीरेंद्र अस्वार, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर श्याम जाधव, दिग्रसचे ठाणेदार वैजनाथ मुंडे, शिवसेना तालुका प्रमुख उत्तम मामा ठवकर, विधानसभा समन्वयक डॉक्टर संदीप दुधे, शहर प्रमुख संजय कुकडी यांच्यासह अधिकारी, आशा वर्कर्स आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 7 TV news, Yavatmal.
लाभ आमच्या ग्रामीण भागातल्या शेवटच्या घटकपर्यंत ज्या माता भगिनी आहे यांना होणार आहे आणि त्या दृष्टीनं याची प्रसिद्धी केली पाहिजे, याची माहिती घेतली पाहिजे आणि एक आरोग्यदायी, सशक्त आणि सक्षम समाज घडवण्यासाठी हे अभियान या ठिकाणी आहे. गरजूला याचा फायदा झाला पाहिजे. नाही तर मी साहेबांना आता हेच सांगत होतो, नावापुरतं पालकमंत्रींना म्हटलं बा दाखवायचं आहे आपल्याला उद्घाटन, फक्त उद्घाटनापुरतं घ्यायचं आणि नंतर गुंडाळून ठेवायचं, असं काही करू नका. आता आमचं सुद्धा बारीक लक्ष आहे तुमच्यापासून तर तुमच्या खालच्या स्लीपरपर्यंत. माहित आहे का नाही? आल्याला विचारलं मी त्याला, तिकडून आणलं कशाला इकडं, याच्यावरून समजून जा. तर तुम्हाला सर्वांना माझी या ठिकाणी विनंती आहे, पालकमंत्री आहे मी, निर्देश आदेश देऊ शकतो, परंतु विनंती मी याच्यासाठी करून राहिलो की देशाचे प्रधानमंत्र्याचं जे विजन आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं जे विजन आहे, मंत्रिमंडळाचं जे विजन आहे, शासनाच्या मार्फत चांगले धोरणं आणलं, निर्णय घेणं आणि त्याच्यासाठी सर्व पैसा उपलब्ध करून देणं हे आमचं काम आहे. परंतु शेवटी अंमलबजावणी ही प्रशासकीय यंत्रणेला करावं लागते आणि तुम्हीच जर नावापुरतं हे सर्व ठेवलं तर आमचं या ठिकाणी स्वप्न पूर्ण होणार नाही. आणि म्हणून माझी आपल्या सर्व CS पासून तर शेवटच्या आमच्या सर्व शेवटच्या कर्मचाऱ्यापर्यंत या ठिकाणी माझी अपेक्षा अशी आहे की आपण या अभियानाच्या माध्यमातून ज्या उद्देशाने हे अभियान घेतलेलं आहे त्याची पूर्तता झाली पाहिजे, त्याचा फायदा लोकांना झाला पाहिजे. हीच अपेक्षा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांकडून करतो. आणि बाकी तर तुमचे प्रश्न आम्ही सोडवतो, जसं लोकांचे प्रश्न सोडवतो. सातवा वेतन आयोग तुमचा आहे, अजून आठव्याचा सुरू झालेलाच आहे तयारी. म्हणजे बाकीचं सर्व मधात आरोग्य विभागात आमचे कृष्णा बानोत साहेब म्हणत होते की वेळेवर पगार होत नाही आम्हाला. होते का नाही? आता अजून होत नाही? होते ना? वेळेवर पगार होत नाही, तर हे सर्व नाही होत का? तिकडं बहिणीनं असं असं केलं मला, नाही का? हा, आशाचे नाही होत. आता आम्ही करतो, परंतु आता मधात काहीतरी यंत्रणा थोडीशी गडबड करून टाकते, परंतु आता त्याच्यातही बारकाईनं लक्ष आमचं देणं चालू आहे. मधात या पगाराच्या संदर्भात सुद्धा मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली आणि मंत्रिमंडळामध्ये सेक्रेटरीलाही आम्ही विचारलं, मुख्य सचिवाला विचारलं आणि म्हणून पगाराची काही अडचण नाही आहे. फक्त वरून आल्यानंतर प्रत्येक अधिकाऱ्यानं नाही बा आपल्याला जर पगार मिळाला नाही तर आपण काम करत नाही अशा पद्धतीची भूमिका जशी तर फटाफट फटाफट सह्या केल्या पाहिजेत. पण एखादा अधिकारी अडून बसतो की जाऊ द्या ना, 8 दिवसानंतर करू, अशामुळे थोडंसं मधात अजूनही लाईन दुरीचं काम आलं नाही. परंतु हे काम आम्ही लाईन दुरीवर आणू. वेळेवर तुम्हाला 10 तारखेच्या आतमध्ये पगार कसा होईल नेहमी महिन्याचा तेही पाहू, पण तुम्ही चांगलं काम सुद्धा कसं चांगलं कराल हे सुद्धा आमचं लक्ष तुमच्या सर्वांवर आहे. आणि म्हणून आपल्याला माझी या ठिकाणी सूचना आहे की हे अभियान उद्घाटनापुरता न ठेवता शेवटच्या घटकापर्यंत गेलं पाहिजे आणि त्याची जबाबदारी CS साहेब जिल्ह्यामध्ये तुमच्याकडे आहे, कारण तुम्ही या विभागाचं नेतृत्व करता.